हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ गुरुवार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि गुरुवार असल्यामुळे मी पिवळ्या कलरची साडी नेसलेली आहे. या ब्लाऊजमध्ये कापड कमी होतं ब्लाऊज पीसमध्ये, त्यामुळं मी साडीची बाही लावलेली आहे ब्लाऊजला. छान वाटतं खरं, म्हणजे लावताना काय म्हणजे वेगळं वाटलं मला, काहीतरी वेगळं वाटलं असेल, पण ज्यावेळी लावलं आणि ब्लाऊज ज्यावेळी मी घातलं त्यावेळी बघू शकता तुम्ही, खूप छान दिसतं ते, म्हणजे कॉम्बिनेशन खूप छान वाटतं तसं पण. तर चला आज आपण 6, 7, 8 3 अध्याय नवनाथ ग्रंथातले वाचलेले आहेत. आणि 6व्या अध्यायामध्ये ती देवी असते बघा, त्या देवीला काल मच्छिंद्रनाथ भेटायला गेलेले असतात. आणि ती देवी म्हणजे कोण आहे तर भगवान शंकरांच्या हातातलं एक म्हणजे अस्त्र असतं ते, आणि भरपूर युद्ध वगैरे खेळून थकलेलं असतं ते. मग भगवान शंकर म्हणतात तू भरपूर काम केलेलं आहेस आणि काहीतरी वर माग म्हणताना त्या देवीने मागितलेलं असतं की मला आता विश्रांती पाहिजे आहे, म्हणून तिला तिचं वेगळं स्थान निर्माण करून भगवान शंकरांनी दिलेलं असते आणि ती शांतपणे तिथं झोपलेली असते. आणि मच्छिंद्रनाथ तिथं जातात, कारण की मच्छिंद्रनाथ जे शाबरी विद्या जी घेत असतात त्यामध्ये त्या देवीचं सुद्धा म्हणजे त्यांना थोडंसं सामर्थ्य लागणार असतं, त्या देवीचं थोडंसं हे लागणार असतं, शक्ती लागणार असते, त्यामुळे त्या देवीला उठवतात. पण ती देवी एकदम क्रोधित होते आणि मग मच्छिंद्रनाथांना काय म्हणजे काय पण असं बोलायला लागते की तू एक मासेमाऱ्याचा मुलगा आहेस, तू का मला उठवतोस, असं तसं म्हणते ती. मग त्या दोघांमध्ये युद्ध होतं. युद्ध झाल्यावर ती देवीच खरं म्हणजे त्या युद्धामध्ये हारते आणि अशी निपचिप पडलेली असते. मग भगवान शंकर तिथे येतात आणि मच्छिंद्रनाथांना सांगतात की असू दे आणि त्या देवीला हे कर. मग त्या देवीची पण शक्ती घेऊन ते परत पुढे जातात. पुढे ह्याला जातात, ते अयोध्येमध्ये जातात. अयोध्येमध्ये गेल्यावर पण एका मंदिरात ते गेलेले असतात, तर त्यांना असं एक राजा येणार असतो त्या मंदिरामध्ये, हे 7व्या अध्यायामध्ये आहे. तर त्या मंदिरामध्ये एक राजा येणार असतो, त्यामुळं कुणालाही मंदिरात प्रवेश देत नाहीत, लाईनीत उभं राहा म्हणून सांगतात. तसंच मच्छिंद्रनाथांना पण तसंच करतात की तुम्ही पण जायचं नाही आत म्हणतात, लाईनीत उभा राहा.
मग त्यावेळी मच्छिंद्रनाथांना म्हणजे थोडा राग येतो, लाईनीत उभारतात ते. ज्यावेळी तो राजा येतो, नतमस्तक होतो देवळात पाया पडायला, त्यावेळी तो झोपलेला असतो. त्यावेळी आपली जी विभूती असते ती अशी त्यांच्यावर मंत्रून टाकतात मच्छिंद्रनाथ आणि तो राजा जमिनीला बरोबर चिटकूनच राहतो, उठतच नाही. मग तरी मग तो राजा विचार करतो की असं कसं काय झालंय, कोणीतरी म्हणजे योगी पुरुष आलाय आणि त्याचा अपमान इथे झालेला आहे म्हणून म्हणतात राजा ते. आणि मग त्या द्वारपालच्या लक्षात येतं की हा माणूस आलता आणि मी याला असं म्हणलेलं आहे. मग सगळेजण त्या मच्छिंद्रनाथांची क्षमा मागतात. क्षमा मागितल्यावर मग त्या राजाला ते हे करतात, परत जीवदान देतात. आणि मग तो राजा कळकळीने एकदम पाया पडतो, त्यांना घरी घेऊन जातो राजमहालामध्ये. आणि मग राजा म्हणतो की मी भगवान श्रीरामांचा खूप मोठा भक्त आहे आणि मला रामांची भेट घडवून द्या, असं मच्छिंद्रनाथांना म्हणतात. मग मच्छिंद्रनाथ काय करतात तर पूर्ण त्यांच्याकडे जी शक्ती असते त्यानं सूर्यालाच काय करतात, हे करतात, टाकतात. कारण की सूर्यालाच असं निपचिप पाडून टाकतात. कारण की कसं होतं, तो राजा असतो तो सूर्याच्या वंशातलाच असतो, जे सूर्य आहे त्याच्या वंशातलाच असतो. मग तसं झाल्यावर कसं होतं, पूर्ण सगळा अंधार होतो. मग सगळे देव खाली येतात. मग देव म्हणतात असं का केला आणि सूर्यालाच का म्हणजे तुम्ही असं केला. तर हा राजा सूर्याच्या वंशातला असून त्यांची इच्छा त्या सूर्यदेवाने का पूर्ण केली नाही, मला राग आलाय म्हणून मी त्यांना निपचिप पाडलेला असं म्हणतात. मग सूर्य हे देव काय सगळे म्हणतात असून दे म्हणतात आणि सूर्यांना व्यवस्थित हे करा, कारण की त्यांच्याशिवाय पृथ्वीवर काही होऊ शकत नाही. मग मला आधी वरदान द्या म्हणतात मच्छिंद्रनाथ की ह्या राजाची इच्छा तुम्ही पूर्ण करणार. मग खरोखर भगवान राम असतात ते खाली येतात आणि त्या राजाला दर्शन देतात. मग रामसुद्धा जी शाबरीविद्या आहे मच्छिंद्रनाथांची त्यामध्ये थोडंसं आपलंसुद्धा म्हणजे एक काय म्हणतात ते एक शक्ती थोडीशी माझीसुद्धा, म्हणजे जिथं तुझ्या शाबरीविद्येमध्ये जिथं माझं नाव येईल तिथं मी उभा राहीन असं सांगतात. म्हणजे थोडं त्यांचं पण सामर्थ्य ते देतात. असं हे 7व्या अध्यायामध्ये आहे. आणि आठवा अध्यायसुद्धा खूपच छान आहे. असं नवनाथांचं म्हणजे खूप जेवढं आपण वाचल तेवढं म्हणजे खूप मस्त आहे. आता मच्छिंद्रनाथ आहेत ते अयोध्येमध्ये आलेले आहेत. आता उद्या 9वा 10वा 11वा अध्याय असणार आहे. काय असणार आहे उद्याच्या अध्यायामध्ये ते सुद्धा मी नक्कीच सांगेन. आता माझं सगळं आवरलेलं आहे, तर जेवणार आणि दुकानात जाणार आहे.
चला, व्हिडिओ कसे वाटतात? मी नवनाथ ग्रंथ वाचत आहे, पण मी तुमच्यासोबत का शेअर करत आहे? एकेकांना वाचायला येत नाही, लक्षात ठेवा, किंवा एकेकांना वाचायची इच्छा असते पण काही कारणास्तव वाचायला जमत नाही, तर त्यांना थोडं कसना माझ्या म्हणजे माझ्याकडून किंवा माझ्यामुळं थोडं कसना नवनाथ ग्रंथामध्ये काय आहे ते तुमच्यापर्यंत पोचलं जाईल, म्हणून मी थोडं थोडं तर तुम्हाला त्या ग्रंथांमध्ये म्हणजे प्रत्येक अध्यायामध्ये काय काय आहे ते सगळं सांगत असते. आणि असा भव्य दिव्य असा ग्रंथ आहे, ज्यांना नवनाथ ग्रंथ मोठा वाचणं शक्य नाही त्यांना संक्षिप्त नवनाथ ग्रंथ पण आहे बघा. नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे, 900 श्लोके आहेत फक्त त्यात, तो तरी वाचा ह्या श्रावण महिन्यामध्ये, कारण एवढं म्हणजे मस्त आहे. आता मला सुद्धा तसंच होत आहे, वाचायचं होईना झाले. खूप माझी इच्छा आहे नवनाथ ग्रंथ वाचायचा, पण होईना, म्हणून मी आता श्रावणात असं ठरवेल की जसं जमल, 2 जमून दे, 3 जमून दे, 3च्या वर काही जमत नाही कारण की अध्याय थोडे मोठे आहेत, पण 2-3 एवढं वाचते, कारण सगळंच घरातलं काम, दुकान, यूट्यूब, परत सगळं आपल्याला होणं म्हणजे अशक्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं जेवढं होतंय तेवढं करायचं. आता शिवलीला अमृत पण आज आपला 8वा अध्याय असणार आहे, त्यामुळं अजून शिवलीला अमृतमध्ये पण 15 अध्याय आहेत, ते पण आपलं आता निम्म झालेलं आहे, निम्म राहिलेलं आहे. शिवलीला अमृत संपल्यावर मग हे फास्ट होणार, लक्षात ठेवा, कारण मी सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईममध्ये वाचणार आहे. आणि कोणतीही शंका कुशंका मनात न ठेवता कोणतंही देवाचं असून दे करत जावा, कारण हे बघा आपण काहीही निर्माण केलेलं नाही, अडचण असून दे किंवा काही असू दे, आपण स्वतः काहीही निर्माण केलेलं नाही, सगळं त्यानंच केलेलं आहे. सृष्टीसुद्धा त्यानंच घडवलेली आहे, हितला पालापाचोळा सुद्धा त्याच्या इच्छेशिवाय हलत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण कुठलीही मनात शंका आणायची नाही, जे आपल्या मनात आले ना ते करणे आणि रिकामं होणे. माझं तसंच झालं, नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं असं काही मनात नव्हतं, पण असं अचानकच वाटायला की नाही वाचायचंच आपण. मी ज्यावेळी मला वाचायचं वाटले त्यावेळी मी खरोखर ग्रंथ घेऊन बसले आणि वाचले. एकेकजण म्हणतात असं केस मोकळे सोडा, हे करा, संध्याकाळीच वाचलं पाहिजे, असं तसं तसं काही नाही, लक्षात ठेवा. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी वाचा. नियम हे माणसाने केलेले आहेत, लक्षात ठेवा, देवाने कुठलाही नियम केलेला नाही आणि देवाला भेटण्यासाठी किंवा त्याची सेवा करण्यासाठी कोणताच नियम नाही आहे. माणसाने हे सगळे, देव काय खाली येऊन सांगितलेलं नाही की तू संध्याकाळीच वाच, दुपारी वाचू नको, सकाळी वाचू नको, असं काय सांगितलेलं नाही. तुमच्या जे बुद्धीला पटते ते तुम्ही करा. फक्त कसं करायचं, पाळणूक व्यवस्थित करायची, आपण ब्रह्मचर्य पाळायचं. आणि घरात जर समजा 3-4 लेडीज असतील, एका म्हणजे 3-4 लेडीज म्हटल्यावर महिन्यातले 20 दिवस अडचणीमध्ये जातात, लक्षात ठेवा. त्यामुळं त्यावेळी तेवढी काळजी घ्या. ते पण देवानेच केलेलं आहे, मी काय म्हणत नाही असं, फक्त थोडीशी काळजी घ्या जेणेकरून कोणता त्रास होऊ नये एवढं जर तसं झालं असेल तर सारखं गोमूत्र वगैरे शिंपडायचं. ज्या स्त्रीची झालेली असेल तिनं तिकडं जायचं नाही, एवढंच करा आणि व्यवस्थित खरं वाचा. मोठा नाही झाला तर बारका तर वाचा. चला, माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. कमेंट केल्यानंतर हाईपचं जे ऑप्शन आहे, कमेंट करता तुम्ही, त्याच्या साईडला 3 टिंब येतात बघा, त्याचं ढकलला तुम्ही तर हाईपचं ऑप्शन येतं, ते हाईप करत जावा. एक हाईप केला असा तुम्ही तर म्हणजे पॉईंट आपल्याला भरपूर मिळतात आणि त्यामुळे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं प्लीज कळकळीची विनंती आहे, हाईप मात्र नक्की करत जावा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कमळभासा सुखविलासा रमेश या परी बारा मल्हार, या परी बारा मल्हार करुणी तीर्थ कुमार दैवत करुणी कोकण स्थानात कुडाळ प्रांत आडूळ गावात येऊन राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गाले महाकालिका दैवत आहे, त्याचे दर्शन लवलं आहे. मच्छिंद्रनाथ पै गेला. ते कालिका दैवत अति खडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर ते शिवहस्ताचे काळिका अस्त्र स्थापन. थोडंसं वाचन मी मैत्रिणींना तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आज 6, 7, 8 असे 3 अध्याय वाचलेले आहेत. वाचल्यानंतर आरती करायची. आणि आता मी श्रीला डब्याला डाळ कांद्याची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे, कारण आज मसूर डाळीचा डाळ कांदा मी त्याला डब्याला दिलेला होता. डाळ कांदा करत असताना भरपूर असा कांदा घ्यायचा. आधी 2-2.5 पळी तेल घातलं, त्यात जिरं मोहरी घातली आणि भरपूर असा कांदा घातला. कांदा चांगला लालसर कलर आला की मग आपण हळद आणि चटणी घातलेली आहे. इथं कोथिंबीरसुद्धा आपल्याला भरपूर पाहिजे आणि जर तुमच्याकडे टोमॅटो असला तर टोमॅटोसुद्धा इथं घालायचा. टोमॅटो व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचा चटणीसोबत आणि त्यानंतर मग डाळ ॲड करायची आणि मग वरून मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची. जर तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर तुम्ही चिंच घातला तरीसुद्धा चालेल. पाणी मात्र बेतानच वापरायचं, कारण डाळ कांदा हा सुट्टा झाला तरच चांगला लागतो. असा एकदम म्हणजे डाळ ही लगेच शिजते मसूर डाळ, त्यामुळे काळजी घ्यायची की जास्त शिजणार नाही. जास्त शिजलेला डाळ कांदा चांगला लागत नाही. आणि वरून कोथिंबीर घालायची म्हणजे खूपच छान लागतो. चपातीसोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि त्यानंतर आपण आता बघणार आहे की रोजची कपडे धुताना कोणती काळजी घ्यायची किंवा रोजची कपडे मी कशी धुते किंवा तुम्ही कशी धुतली पाहिजेत. सगळ्यात आधी कपडे धुण्याच्या आधी जी जी कपडे धुवायचे आहेत ती सगळी का घ्यायची एका ठिकाणी, म्हणजे पडदे असतील किंवा उशिशीचे कवर असतील किंवा टॉवेल, तर बघा रोज एकाचा टॉवेल कसना धुवायला हा घ्यायचाच, कारण की टॉवेल रोजच्या रोज धुतलेलेही बरे असतात, म्हणजे खूप अशी मळकट होत नाहीत ती, लक्षात ठेवा, नाहीतर इटलेले वगैरे दिसतात आणि रोज वापरत लागतात, त्यामुळे ती रोजच्या रोज एकाच, आता समजा 3-4 माणसं असते तर रोज एकाचा टॉवेल धुवायला घ्यायचाच. आणि सगळ्यात आधी भरपूर निरमा घालायचा आणि कपडे सगळी भिजत ठेवायची. कपडे धुवायच्या आधी कमीत कमी 1 तासभर तर भिजत ठेवायची, लक्षात ठेवा. त्यामुळे काय होतं तर साबण पण कमी लागतो आणि कपडे निघतात. जिथं डाग वगैरे पडलेला असतात तिथं ते व्यवस्थित आपण जी निरमा पावडर वापरलेली असते ती व्यवस्थित लागली जाते आणि ते डाग असे हळूहळू निघतात. म्हणजे कपडे चांगले भिजलेले असल्यामुळे निरमा त्यात लागलेला असल्यामुळे थोडंसं चोळलं किंवा ब्रशने घासलं की लगेच निघतात. आणि कपडे धुवायच्या आधी सगळ्यात आधी जी देवाची वस्त्र असतात ती आधी धुवायची आणि त्यानंतर मग आपले कपडे धुवायला सुरुवात करायची. देवाच्या कपड्यासने काही मी निरम्यामध्ये घातलं नाही, कारण काय ती एवढी काही घाण नसतातच, त्यामुळे ती काय मी निरम्यामध्ये घातली नाहीत, लक्षात ठेवा. आणि कपडे धुत असताना जी पांढरी कपडे आहेत ती भिजत घालत असताना वेगळी घालायची, कारण एखाद्या वेळेस कसं होतं आपल्या जी कलरचे कपडे असतात त्यांचा कलर त्याला लागला तर तो मग निघत नाही, त्यामुळे पांढरे कपडे वेगळी ठेवायची, देवाची कपडे वेगळी ठेवायची आणि आपली जी कपडे असतात ती वेगळी ठेवायची. निरम्यात घालत असताना सुद्धा पांढरी कपडे आधी निरम्यात घालायची आणि त्यानंतर मग आपली रंगीत कपडे असतील ती निरम्यात घालायची. आणि कपडे धुत असताना कपडे जी उलटी असतात ती सरळ करायची आणि मगच धुवायची. निरम्यात घालत असताना तुम्ही कसं पण घातला तर चालतं, पण ज्यावेळी तुम्ही धुता त्यावेळी ती सरळ करूनच धुवायची, नाही तर आहे तशी धुवायची नाहीत. आता शर्ट वगैरे धुताना आधी कॉलरला साबण लावायचा, कॉलर ब्रशने घासायची आणि त्यानंतर जे हाताचे कॉलर असतात बघा, कप्स असतात, ते सुद्धा व्यवस्थित घासायची, कारण जिथं कपडे घाण होतात जास्त, आता कॉलरला कसं घाम वगैरे येऊन मानेला तिथं खूप काळपटपणा आलेला असतो पुरुषांच्या शर्टच्या कॉलरला, तर तिथं व्यवस्थित ब्रशने घासायची आणि मगच धुवायची. हाताला पण तसंच होतं बघा, हाताच्या बाजूला पण खूप असं म्हणजे काळपट होतं, कारण हाताने काही पण जेवताना वगैरे हाताला खरकट वगैरे लागलं जातं किंवा काही पण आता पाण्यामध्ये हातपाय धुताना वगैरे ते मळलेले असतात, त्यामुळे हाताची बाजू पण व्यवस्थित ब्रशने चोळून हे करायची. आता माझ्या इथे बडवता वगैरे येत नाहीत कपडे. कपडे धुत असताना पांढरे कपडे आधी धुवायचे, लक्षात ठेवा, आणि नंतर कलरचे कपडे धुवायची. पांढरे कपडे धुवायचे आणि लगच्या लगेच ती पिळून वाळतसुद्धा घालायची, ती ठेवायची नाहीत, नाहीतर मग त्यांना इकडं तिकडं कपडे कलर लागला जातो. आणि पांढरे कपडे धुत असताना शक्यतो जो आंघोळीचा साबण असतो तो वापरायचा, म्हणजे त्याने खूप चांगले कपडे निघतात. जे आंघोळीचं साबण आपण वापरून वापरून जे राहिलेले तुकडे असतात ते जमा करून ठेवायचे आणि असे पांढरे कपडे धुण्यासाठी ते वापरायचे. आणि अधूनमधून उशिशीचे आबरे असतील किंवा पडदे असतील, टॉवेल तर रोज घ्यायचेच, बेडशीट असतील, हे अधूनमधून लक्षात लगेच घ्यायचं. गाऊनचं पण कसं होतं बघा, गाऊनलासुद्धा जिथं आपण हात वगैरे पुसतो स्वयंपाक करताना तर तिथं व्यवस्थित साबण लावून ब्रशने चोळायचं आहे. ब्रशचा वापर करायचा लक्षात ठेवा. तुमच्याकडे जर जागा असेल तर खाली खाली घर असेल आणि जागा असेल तर तुम्ही आपटूसुद्धा शकता. आता आमच्यात हे यांचं बनियन आहे बघू शकता. त्यांनी कंपनीत कामाला जातात तर तिथं कंपनीत कसं फाउंड्रीमध्ये खूप काळं होतं ते, तर त्यामुळे त्याला व्यवस्थित असं ब्रशने सारखं घासून बिसून धुवावं लागतं त्याला. आणि मी काय करते, सरळ निरम्यातच थोडा वेळ भिजत ठेवते. आज माझं आता वाचन होतं त्यामुळे ते राहिलं नाही, तर मी सकाळी आंघोळ झाली सगळ्यांची की पहिला निरम्यात कपडे घालते आणि त्यानंतर मग एक तासाभरानं कपडे धुते, म्हणजे चांगली भिजतात पण, साबण पण कमी लागतो, आपल्याला चोळायलासुद्धा म्हणजे जास्त लागत नाही, ब्रश लावायला जास्त लागत नाही आणि लगेच कपडे स्वच्छ निघतात पण. म्हणून मी काय करते तर आधी भिजत घालते. आता मुलं बघा कपडे काढतात आणि अशी उलटीच टाकलेली असतात. आपण पण निरम्यात घालताना गडबडनं तसंच घालतो, पण धुताना मात्र ती व्यवस्थित सरळ करायची आणि मग धुवायची. आणि टी शर्ट असून दे किंवा शर्ट असून दे, त्यांना पाठीमागे मानेच्या तिथं आणि पुढच्या भागाला पोटावर वगैरे ब्रश मारायचा, हातावर ब्रश फिरवायचा त्या टी शर्टच्या वगैरे, कारण की मुलं कसं पुढं वगैरे घाण करतात. आणि आता हा बघू शकता तुम्ही, जे छोट्या उशा आहेत माझ्या त्याचे हे कवर आहेत, तर तेल वगैरे डोक्याला लावतात आणि किती घाण झालेले आहेत बघू शकता. तर आता बघा माझ्याकडे असे तुकडे असतात आंघोळीच्या साबणाचे, ते मी असे लावते. आणि काय करायचं, लावायचं आणि खूपच जर तुमचा डाग असा निघत नसेल तर लावून एक थोडा वेळ ठेवायचं, एक अर्धा तास त्याला ठेवायचं, म्हणजे बाजूला ठेवायचं आणि बाकीचे सगळे कपडे धुवायचे, म्हणजे आपला अर्धा तास होतो तोपर्यंत ते सगळं डाग निघून जातात, खूप छान पद्धतीने निघतात. आणि नाही जर निघत असला तर तुम्ही जे अल्ला ब्लीच मिळतं बघा ते पांढऱ्या कपड्यांना वापरा, त्याने सुद्धा खूप चांगले कपडे निघतात अल्ला ब्लीचने. पण मी खूप वेळा ते वापरलेलं आहे. कसं होतं एक एकदा खूपच डाग असे चिवट झालेले असतात, ते अजिबात निघत नाहीत, तेलाचे असून दे किंवा आता आमच्या तसरीसारखं लागतो की मम्मी डोक्याला तेल लाव आणि चोळ माझ्या डोक्याला मालिश कर, ह्याचं चालू असतं सारखं. आता कालच तेल घेऊन बसलेलं आणि मला म्हणालता चोळ, मग नाही चोळलं की मग तुझं माझ्यावर हे नाही, जीव नाही तुझा माझ्यावर, तू असंच करतेस तसंच करते असं बडबडतोय.
आणि कोण नाही आम्हाला, कोण चोळत नाही असं काय पण बोलतो. म्हणून मग म्हटलं काल चोळलं त्याला थोडं तेल लावून, आता सर्दी झालेली आहे त्याला, तरीसुद्धा तेल लाव म्हटला, मग थोडं थोडंच तेल लावून चोळलं. मुलांचं कसं असतं, आईकडूनच तेवढी त्यांना आशा असते की आईने मला हे करावं आणि आईजवळ आली की त्यांना बरंसुद्धा वाटत असतं, लक्षात ठेवा. आमचं पण तसं होतं. आमच्या इतर कामाला जायची आणि फक्त शुक्रवारीच सुट्टी असायची. खरं त्या दिवशी आम्हाला एक सण असल्यासारखं वाटायचं की आज आई घरामध्ये आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणींना सांगायचं की आज आई घरामध्ये आहे, आज आई घरामध्ये आहे. आणि त्या दिवशी जर सुट्टी असली आम्हाला शाळेला तर आम्हाला खूपच आनंद व्हायचा, कारण की आज आई घरामध्ये आहे आणि आम्हालासुद्धा सुट्टी आहे आणि आईसोबत राहता येईल आम्हाला एक दिवस, याचा आनंद खूप व्हायचा. आता जेवढी कपडे धुतलेले आहेत तेवढी कपडे आधी पिळून घेते. कोणत्या पण गोष्टीची एक टॅक्ट असते आणि एक नियमानुसार तुम्ही जर काम व्यवस्थित केला तर ते काम चोखच होतं, लक्षात ठेवा. पण ते काम करत असताना आपलं मन स्थिर पाहिजे आणि मनापासून ते काम केलं पाहिजे. नाही तर करायचं म्हणून कोणतंही काम केलं तर मग ते काय व्यवस्थित होत नाही, लक्षात ठेवा. आता मी एका बारडीमध्ये आणि एका टपामध्ये दोन ठिकाणी पाणी घेणार आहे, कारण एकदा ह्या पाण्याने आणि एकदा त्या पाण्याने मी दोन पाण्याने कपडे पिळून घेणार आहे. असं का करायचं तर त्याने सुद्धा कपडे खूप अशी चांगले निघतात बघा, म्हणजे पांढरे शुभ्र निघतात. एक एक जण तर कसं करतात, पूर्ण फेसाळलेलं पाणी असतं पण त्यातच कपडे पिळतात, अजिबात ती कपडे निघत सुद्धा नाहीत, लक्षात ठेवा. त्या कपड्यातनं सुद्धा असा फेस बाहेर पडत असतो तरीसुद्धा त्यातच कपडे पिळतात आणि तसेच वाळत घालतात, मग ती ताटल्यावाने होतात. अशा पद्धतीने दोन पाण्यामध्ये कपडे कधी पण पिळून बघा तुम्ही, थोडं थोडं पाणी घ्या पण अशा पद्धतीने पिळून बघा, कपडे खूप छान राहतात. आणि किती जरी जुनी तुमची कपडे झाली तर ती म्हणजे जुनी आहेत असं वाटत नाही. आणि निरम्याचा वापर जास्त पण करायचा नाही आणि कुठल्या कपड्याला करायचा आणि कुठल्याला नाही हे आपण समजून घ्यायचं. कसं असतं बघा, जास्त जीनच्या पॅन्टा वगैरे असतात त्या निरम्यामध्ये घालायच्या नाही, जीनच्या पॅन्टांचा कलर वगैरे जातात. परत जे आपल्या सिल्कच्या नवीन साड्या असतील त्यासुद्धा निरम्यामध्ये घालायचं नाहीत, किंवा आपले जे ड्रेस असतील लेडीजचे किंवा पुरुषांचे सुद्धा बघू शकता, कॉटनचे जे कलरचे कपडे असतात ते सुद्धा घालायचे नाहीत, ते सुद्धा पांढरे होतात निरम्यामुळे, त्यामुळे ते सुद्धा निरम्यामध्ये घालायचे नाहीत. एक थोडी कपडे आहेत ती निरम्यामध्ये घालायची, जी रेग्युलर आपण वापरतो ती खूप घाण झालेली असतात बघा, कारण की आपण आता स्वयंपाक करताना गाऊनला काय पण पुसलेलं असतं किंवा आता पुरुष जे कामावर जाताना कपडे घालतात किंवा घरामध्ये जी घालतात ती कपडे कशी होतात तर मळतात खूप, त्यामुळं त्या कपड्यांना वगैरे हे करायचं.
निरम्यात घालायचं. बाकीची कधी तर वापरणारे जे कपडे आहेत त्यांना निरम्यात अजिबात घालायचं नाही. एक वेळ तुम्ही शॅम्पू घ्या आणि शॅम्पूमध्ये तुम्ही घातला भिजत तरीसुद्धा चालतं. ज्या सिल्कच्या साड्या असतील किंवा कधी तर आपण बाहेर जाताना वापरणारे जी कपडे असतील ती शॅम्पूमध्ये तुम्ही भिजत घाला आणि नंतर धुवा. शॅम्पूने सुद्धा खूप चांगले कपडे निघतात. आणि धुवून झाल्यानंतर अशी व्यवस्थित झाडून कपडे वाळत घालायची, म्हणजे ती अजिबात अशी चुरगळ्यावानी दिसत नाहीत. कपडे वाळत घालताना जर तुम्ही झाडून घातला तर कपड्याने इस्त्रीची सुद्धा गरज लागत नाही, लक्षात ठेवा. व्यवस्थित अशी करकचून पिळायची आणि झाड झाड झाडलासा तुम्ही की त्यांना इस्त्रीची सुद्धा गरज लागत नाही. आता माझ्या जवळजवळ 10 ते 12 वर्षापूर्वीच्या सुद्धा साड्या आहेत, पण अजूनसुद्धा त्या इटलेल्या नाही आहेत, लक्षात ठेवा. व्यवस्थित ठेवलं की व्यवस्थितच राहतं, पण आपलं काम करणं तेवढंच व्यवस्थित पाहिजे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर उद्याला भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.